श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, आपल्या घरातील कोणीच आपल्याला किंमत देत नाही, कोणीच आपल्याला मान सन्मान देत नाही. त्याचप्रमाणे आपल्या जवळचे जे लोक आहेत ते आपल्यापासून दूर गेलेले आहे. आपले भाऊ असेल, आपली बहीण असेल किंवा आपली नणंद असेल, आपली भाऊजाई असेल किंवा सासू सुना असतील, एकमेकांपासून दूर गेलेले आहेत. कंटिन्यू तुमच्यामध्ये वादविवाद होत आहेत, एकमेकांची तोंडही कोणी पाहत नाहीत किंवा अगदी मित्रसुद्धा शत्रू झालेले आहे. तर तुमच्याही बाबतीत असं घडत असेल, जर तुमच्याही बाबतीत असं होत असेल की समाजामध्ये तुम्हाला मानसन्मान भेटत नसेल, कोणीही तुमचं काही ऐकत नसेल, तुम्हाला झिरो असं व्हॅल्युएशन देत असेल तुमच्या कामाच्या ठिकाणी, तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी, त्याचप्रकारे तुमच्या घरातही तुमच्या शब्दाला जर किंमत नसेल, तुम्ही कितीही बरोबर असू द्या, तुमचं म्हणणं कितीही बरोबर असू द्या, तरीही तुमचे मिस्टर तुमचं ऐकत नसतील, नेहमी आई आई आई, ताई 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 असंच करत असेल, कितीही तुम्ही जीव तोडून सांगण्याचा प्रयत्न करू द्या, बाबा रे नको असं नको, आपल्याला यामधून धोका मिळेल, आपलं इथं आपलं काहीतरी हे होईल, नुकसान होईल, तरीही समोरचा व्यक्ती जर तुमचं ऐकतच नसेल, तुम्हाला व्हॅल्युएशनच देत नसेल, तर निश्चित आज जो लॉ ऑफ अट्रॅक्शनचा एक उपाय सांगणार आहे, हा उपाय तुम्ही करा. अगदी साधा सोपा उपाय असा उपाय आहे. फक्त हा जो उपाय आहे हा थोडासा गुपित रूपाने तुम्हाला करायचा आहे आणि ज्यावेळेस तुम्हाला अनुभूती येईल त्यावेळेस तुम्ही इतरांना हा उपाय सांगू शकता. फक्त तुम्ही ज्या व्यक्तीसाठी हा उपाय करत आहात त्या व्यक्तीला समजलं नाही पाहिजे की तुम्ही त्याला अट्रॅक्ट करण्यासाठी, तुम्ही त्या व्यक्तीला मोहित करण्यासाठी हा उपाय करत आहात. कारण कसं आहे माहिती आहे का, काही लोक अंधविश्वासाकडे जास्त जोर असतो त्यांचा आणि त्या तिकडे कल जास्त असतो. म्हणजे आपण काही चांगल्या हेतूने जरी करायला गेलं तरीही तो व्यक्ती, समोरच्या व्यक्ती असे म्हणत असतात की बाबा हे वेगळंच काहीतरी करत आहे, हिच्या डोक्यात वेगळंच काहीतरी खूळ भरलेलं आहे. पण आपल्या मनामध्ये फक्त एकच इंटेन्शन असतं की बाबा रे आपलं घर जे आहे ते सुखासमाधानाने आनंदाने राहावं आणि घरातील सर्वांनी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये राहावं. परंतु कसं असतं, काही व्यक्तींना हे देखवतच नाही. त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी तुमचं ऐकावं, सगळ्यांनी तुमची वाहवा करावी, सर्वांनी तुम्हाला जीवनामध्ये किंमत द्यावी, यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. या उपायामुळे तुमची दूर गेलेली नातेसंबंधाची लोकं असो, मित्रपरिवारातील लोकं असो, ती तुमच्याकडे जवळ येण्यास मदत होईल, लोकं तुमच्याकडे अट्रॅक्ट होतील, लोकं तुमच्याकडे मोहित होतील, असा हा छान उपाय आहे. तर अधिक वेळ न घेता उपाय सांगायला सुरुवात करणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल, कोणतीच माहिती तुमच्यापासून दूर राहणार नाही. अतिशय साधा सोपा असा उपाय आहे, अगदी कमीत कमी पैशामध्ये होणारा उपाय आहे. फक्त हा जो उपाय आहे हा उपाय तुम्हाला कंटिन्यू 7 दिवस करायचा आहे. कंटिन्यू 7 दिवस सातत्याने करायचा आहे, एकही दिवस तुम्हाला तिथे स्किप करायचा नाही. सातत्याने 7 दिवस तुम्हाला उपाय करायचा आहे. ताई पिरियड आलं, सुतक आलं तर काय करायचं, काही हरकत नाही, तरीही तुम्ही हा उपाय करू शकता. कारण हा जो उपाय आहे हा तुम्हाला देवघराच्या समोर बसून करायचा नाही, तुम्ही कुठेही बसून तुम्ही हा उपाय करू शकता. म्हणून तुम्हाला हा उपाय 7ही दिवस सातत्याने करायचा आहे. फक्त एक लक्षात ठेवायचं की उपाय ज्या वेळेस करणार आहात तीच वेळ महत्त्वाची आहे. आता समजा सकाळी उपाय करणार आहात तर 7ही दिवस तुम्हाला सकाळीच हा उपाय करायचा आहे. दुपारी करणार आहात तर 7ही दिवस दुपारीच करायचा आहे. संध्याकाळी तर 7ही दिवस संध्याकाळी. टायमिंग फक्त फिक्स ठेवायचा, टायमिंगमध्ये अदलाबदल झाली नाही पाहिजे, असा हा उपाय आहे. उपायासाठी साहित्य काय लागणार आहे ते सर्वप्रथम सांगते. उपायासाठी तुम्हाला लागणार आहे एक लवंग, म्हणजे प्रत्येक दिवशी एक, अशी मी तुम्हाला 7 लवंगा सांगितल्या. लवंगा ह्या साबीत असाव्यात, लवंगा ह्या तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात. आता लवंग का घ्यायची, तर लवंग जी काही निगेटिव्हिटी आहे ती दूर ठेवण्याचं काम करते. जे काही नजरबाधा आहे, काळी पीडा आहे त्या दूर लोटण्यासाठी लवंग खूप महत्त्वाचे आहे. त्याचप्रमाणे एखाद्या व्यक्तीला वश करण्यासाठी, एखाद्या व्यक्तीला अट्रॅक्ट करण्यासाठी सुद्धा लवंग अतिशय महत्त्वाचे आहे. त्यानंतर लागणार आहे जावित्रीचं फूल. आता जावित्रीचं फूल सर्वांना माहिती आहे, मसाल्याच्या साहित्यामध्ये आपण वापरतो. आता सर्वजण उन्हाळ्याचं मसाले वगैरे बनवतात, तर सर्वांना माहिती आहे जावित्रीचे फुलं मसाल्याच्या साहित्यामध्ये सहज मिळतात. तर ते जावित्रीचं फूल लागणार आहे. ते फूलसुद्धा अख्खं घ्या, तुटलेलं फुटलेलं घेऊ नका. ही फुलंसुद्धा तुम्हाला 7 लागणार आहेत. तर जावित्री सगळ्यात महत्त्वाचं काम करते, एखाद्याला मोहित करण्याचं, एखाद्याला अट्रॅक्ट करण्याचं, एखाद्याला वश करण्याचं जे काम आहे ते जावित्रीचं फूल करतं. म्हणून तुम्हाला जावित्रीचं फूल व्यवस्थित असं घ्यायचं आहे, तुटलेलं फुटलेलं घेऊ नका. व्यवस्थित अशी 7 जावित्रीची फुलं घ्यायची आहे. एका दिवशी एक फूल, अशी 7 दिवस 7 फुलं. तर एक लवंग आणि एक काय करायचं आहे, एक लवंग आणि एक जावित्रीचं फूल तुम्हाला तुमच्या उजव्या हातावरती ठेवायचं आहे. उजव्या हातावरती ठेवायचं आणि एक मंत्र सांगते, या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं. आता समजा एखादा व्यक्ती आहे, ज्या व्यक्तीला तुम्हाला अट्रॅक्ट करायचं आहे किंवा एखादा तुमचा शत्रू आहे जो तुम्हाला त्रास देतो, त्याचा तुम्हाला तुमच्यापासून तुम्हाला त्याच्या स्वतःपासून तुम्हाला त्याला दूर ठेवायचं आहे, तर तुम्ही त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे आणि जो मंत्र सांगते हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. मंत्र असा आहे, ओम भट स्वाहा, ओम भट स्वाहा, ओम भट स्वाहा, ओम भट स्वाहा, ओम भट स्वाहा. असं हातामध्ये धरायचं. असं हातामध्ये धरा किंवा मूठ जरी बांधली तरीही चालेल. जावित्रीचं फूल आणि लवंग एकत्र घ्यायचे हातामध्ये, एक लवंग एक जावित्रीचं फूल आणि ओम भट स्वाहा असं म्हणायचं आहे. जर तुम्हाला नाव माहिती असेल त्या व्यक्तीचं किंवा तुमचा भाऊ बहीण जे तुम्हाला तुमच्या जवळ यावं, ज्या व्यक्तीने तुमचं ऐकावं असं तुम्हाला वाटत असेल तर त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. आता समजा मी तुमच्या दाजीसाठी हा उपाय करते, मला वाटतं तुमच्या दाजीने सर्व माझं ऐकावं, तर मी काय म्हणणार आहे, सचिन ओम भट स्वाहा, सचिन ओम भट स्वाहा असं मी 21 वेळा हा मंत्र म्हणेल. तसंच तुम्हालाही 21 वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. जर नाव माहिती नसेल तर फक्त ओम भट स्वाहा असं म्हटलं तरी चालतं. नाव जर माहिती असेल तर नाव घ्यायचं आणि ओम भट स्वाहा असा मंत्र 21 वेळा तुम्हाला म्हणायचा आहे. हा उपाय खूप छान आणि खूप प्रभावी आणि अनुभवसिद्ध असा उपाय आहे. बऱ्याच लोकांना या उपायाची प्रचिती आलेली आहे. आणि असा हा मंत्र म्हणून झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, जे जावित्रीचं फूल आणि ही जी लवंग आहे या लवंगेचं तुम्हाला व्यवस्थित अशी बारीक पूड करायची, मिक्सरमध्ये करा, खलबत्त्यामध्ये करा आणि ही जी पूड आहे ही त्या व्यक्तीला तुम्हाला जेवणातून म्हणा किंवा चहाद्वारे म्हणा कोणत्याही पदार्थातून तुम्हाला ही जी पूड आहे ही त्या व्यक्तीला खाऊ घालायची आहे. याचे कोणतेही साईड इफेक्ट नाही, याचा कोणताही वाईट प्रभाव होणार नाही, काही होणार नाही. तर सर्वप्रथम महत्त्वाचं सांगायचं राहिलं तुम्हाला, मंत्र म्हणायचा. मंत्र म्हणून झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, ही मूठ अशीच बांधलेली आहे. ज्या व्यक्तीसाठी तुम्ही करताय त्या व्यक्तीचा फोटो तुमच्याकडे जर हार्ड कॉपी असेल तर ते हार्ड कॉपी घ्या किंवा सॉफ्ट कॉपी घ्या, तुम्हाला समोर ठेवायची आहे किंवा अगदी मोबाईलमध्ये असेल तर मोबाईलमध्ये तुम्हाला तो फोटो घ्यायचा आहे आणि त्या फोटोवरून तुम्हाला 7 वेळा तुमची जी मूठ आहे ती अशा प्रकारे, म्हणजे आपण ज्या प्रकारे असं ओवाळून घेतो त्या प्रकारे तुम्हाला 7 वेळा उतरवून किंवा अशी ओवाळून जरी घेतली 7 वेळा तरी चालेल किंवा अशी उतरवून जरी त्या फोटोवरून 7 वेळा घेतली तरीही चालेल. 7 वेळा तुम्हाला ही जावित्री आणि लवंगेचं फूल काय करायचं आहे त्या फोटोवरून उतरवून घ्यायचं आहे आणि उतरवून घेतल्याच्या नंतर याची बारीक पूड मिक्सरमध्ये वगैरे करायची आहे आणि नंतर ना तुम्हाला जेवणाद्वारे किंवा कोणत्याही पेयाद्वारे तुम्हाला त्या व्यक्तीला खाऊ घालायचे आहे. आता ताई आमच्या घरामध्ये खूप लोकं आहेत, मग असं आवडून निवडून कसं काय त्यांना ताट करणार किंवा त्यांच्याच याच्यामध्ये कसं घालणार, तर इतरांनी खाल्लं तर चालेल का? हो, इतरांनी जरी ते म्हणजे तुम्ही हे जे पूड आहे ती जेवणामध्ये सगळ्यांच्या टाकली आणि सगळ्यांनी जरी ते खाल्लं तरीही चालेल, दुसऱ्या कोणत्यावरही काहीच इफेक्ट होणार नाही. कारण तुम्ही ज्यावेळेस हा उपाय करत आहात त्यावेळेस जावित्रीचं फूल आणि जे काही लवंग आहे ती त्या फोटोवरून काय केलेलं आहे 7 वेळा उतरवून घेतली आहे. म्हणून फक्त आणि फक्त तो जो व्यक्ती आहे, ज्या व्यक्तीचं तुम्ही नाव घेता तो व्यक्ती तुमच्याकडे अट्रॅक्ट होणार आहे, तो व्यक्ती तुम्ही म्हणाल त्याप्रमाणे वागणार आहे, तुमच्या इशाऱ्यावरती तो व्यक्ती नाचणार आहे. असा हा छान असा उपाय आहे, निश्चित तुम्ही करून पहा. घरातील कोणत्याही व्यक्तीला याचा काही इफेक्ट होणार नाही, जरी लहान मुलांनी जरी खाल्लं तरीही काहीच इफेक्ट होणार नाही. कारण हे जे साहित्य आहे लवंग आणि जावित्रीचं फूल हे आपण मसाल्यामध्ये वापरतो, मसाला बनवताना वापरतो, म्हणून हे काही वाईट नाही, हे काहीच नाही. म्हणून फक्त आपल्याला त्या व्यक्तीला अट्रॅक्ट करण्यासाठी आपल्याला हे साहित्य वापरायचं आहे. तर निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल. रोज रोज काय करायचं आहे, फक्त टायमिंग फिक्स ठेवायचा, त्या टायमिंगला फोटो घ्यायचा, फोटो घेऊन एकदम शांत ठिकाणी बसायचं, एक लवंग एक जावित्रीचं फूल घ्यायचं, हा जो मंत्र सांगितला ओम बट स्वाहा हा 21 वेळा तुम्हाला म्हणायचा, 21 वेळा सॉरी 7 वेळा तुम्हाला त्या फोटोवरून उतरवून घ्यायचं आणि नंतर पूड करून ठेवायची आणि जेवण बनवताना त्या जेवणामध्ये टाकून द्यायची. अशा प्रकारे तुम्ही करू शकता. हा उपाय जर केला तर निश्चित तुमच्या घरामध्ये खूप छान असं वातावरण तुम्हाला दिसेल. जी व्यक्ती तुमच्यापासून दूर गेलेली आहे, आता समजा एखादी व्यक्ती तुमच्यापासून दूरच गेलेली आहे, बाबा ती समोरच नाही, मग ताई कसा गं हा उपाय करू, काही हरकत नाही, ज्यावेळेस ती व्यक्ती येईल त्यावेळेस तुम्ही हा उपाय करू शकता. किंवा ती व्यक्ती समजा घरातच आहे तर घरातल्या व्यक्तीसाठी तर निश्चित सहजरित्या करू शकता. पण एखादी व्यक्ती लांबच राहत आहे तर मग तिच्यासाठी तुम्ही ज्यावेळेस एकत्र याल त्यावेळेस तुम्ही हा उपाय करू शकता. तर निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल. हे पहा, एका वेळेस एका व्यक्तीसाठी उपाय करा. आणि कसं असतं, काही लोकांचं असं म्हणणं असतं, ताई आम्ही उपाय केला आणि आम्हाला काहीच इफेक्ट जाणवला नाही. प्रत्येकाचे कर्म, प्रत्येकाचे प्रारब्ध, प्रत्येकाचा उपाय करतानाचं इंटेन्शन हे खूप महत्त्वाचं असतं. काहींच्या मनामध्ये ज्यावेळेस उपाय करतात त्यावेळेसच असं वाटतं, अरे काय रे हे केल्याने खरंच असं होतं का, मग कामधंदा करायची काय गरज आहे, आणि काही पण हे चाललंय, पैसे कमवण्याचा धंदा. हे पहा, पैसे वगैरे कमवण्याचा काही धंदा वगैरे काही नसतो, काही नसतो. फक्त एक म्हणणं असतं, कुठून तरी आपण जे काही सांगत आहोत कुणाचं तरी परपंच, घर परपंच सुरळीत व्हावं, स्वामी आईची सेवा आपल्या हातून घडावी, म्हणून हे छान छान उपाय, छोटे छोटे उपाय तुमच्यापर्यंत आणले जातात. या मागून पैसे कमवणं हा काहीच इंटेन्शन वगैरे काहीच नसतं. फक्त एक साधं साधं हे असतं की बाबा कोणीतरी संकटात आहे, कोणीतरी काहीतरी समस्येत आहे, तर त्याचं जे काही जीवन आहे ते सुरळीत चालावं यासाठी हे छोटे छोटे उपाय तुमच्यापर्यंत घेऊन येत असते. उपाय खूप महत्त्वाचे आहेत, उपाय निश्चित करून पहा, शास्त्रशुद्ध असे हे उपाय आहेत, निश्चित करा आणि तुम्हाला अनुभूती आल्याच्या नंतर ना इतरांनाही तुम्ही हा उपाय निश्चित सांगू शकता. एका वेळेस एकाच व्यक्तीसाठी उपाय करा. एका महिन्यामध्ये एका वेळेस एकाच आठवड्यामध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा महिना पूर्ण झाला की दुसऱ्या महिन्यात दुसऱ्या व्यक्तीसाठी 7 दिवस तुम्ही हा उपाय निश्चित करू शकता. तर सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला निश्चित आवडली असेल. व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.